मनोज जरांगे पाटील यांनी घेतली भाजपचे दिवंगत आमदार शिवाजी यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट गोरगरिबांचे प्रश्न असतील आणि रक्षाबंधन केलं राजकारणाच्या पलीकडे लढवय्या माणूस करडिले साहेबांचे आम्हाला देखील अनुभव आंदोलन संदर्भात असतील किंवा गरिबांच्या काय समस्या असतील एक चांगला माणूस गेल्याच चा दुःख आहे आज आमदार आ, हो आ, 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 ते कर्डिले साहेबांची खूप दुःखद अशी घटना बळ गोरगरिबांचे प्रश्न असले त्याच्यात स्वतःहून त्यांनी लक्ष घालणं खूप चांगल्या प्रकारचं खरंच त्यांचं काम होतं राजकारणाच्या पलीकडं लढवाया जर माणूस म्हणला ना खरंच कर्डिले साहेबांचं आम्हालाही काही अनुभव येतो आंदोलनाच्या संदर्भातले असोत गोरगरिबांच्या काही समस्या असोत त्याच्या तातडीनं ते लगेच भाग घ्यायचं खरंच एक चांगला माणूस मात्र आमच्यातून ते गेले ते दुःख आहे म्हणून मी आज त्यांच्या भैयाला त्यांना भेटून सगळ्यांना आता भेटून सात मोडपर भेट देऊन आलो आपण शेतकरी आंदोलन सुरू आहे त्यामध्ये आपण सहभागी झालेलो होता मात्र आज अजितदादांनी बारामती येथे एका सभेमध्ये सांगताना किती दिवस फुकट घेता असं म्हटलंय शेतकऱ्यांना हो मला ते आता कळालंय गाडीत होतो मी त्याच वेळेस पण मी त्या ते पूर्ण ऐकलं नाही काय होईल एखाद्या वेळेस काय बोलले तर काय नाही तर चुकीची प्रतिक्रिया आपल्याकडून त्यांच्याबद्दल जायची परंतु जर खरंच तसं जर असेल ना तर लोकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे की या सरकारचं नेमकं करायचं काय आता तर तुम्ही याला फुकडचं कसं म्हणता तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय तुमचं सरकार या जनतेनं या शेतकऱ्यांनी फुकट दिलंय फायदा व्हावं म्हणून आणि तुम्ही जर इतकं हिनून आणि अपमानस्पद शेतकऱ्यांना बोलणार बोलणार असाल तर या सरकारबद्दल म्हणजे तिघही असो त्यांच्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणते किती दिवस खाता म्हणतात तुमची कर्जमाफी का करायची तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं अशा जर आरवाच्चे शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे सरकारचे लोक ठेवले नाही पाहिजे हे काय होतं आपल्याला इथे मग दयामाया शेतकऱ्याला आपण जातो विसरू आणि मग पुन्हा हे आपल्या काळजात बांधा मग हे किती दिवस चालून देणार आहे बाबा शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे शेतकऱ्याला जो सरकार मधला माणूस बोल सरकार बोल ते सरकारचे लोक पाडून टाकायचे म्हणजे शेतकऱ्यांचं एक उलय तयार होईल एक प्रतिष्ठा तयार होईल हे बघा मायबाप शेतकऱ्यांना आपली प्रतिष्ठा तयार करणं ही आपली जबाबदारी सरकार आपल्याला हिनवणारे आपल्याला अपमान करणारे आपल्या वेदना जाणून घेणार नाही त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाती यांच्यानं कोणा दिला गायचं जसं की उदाहरणार्थ मराठ्यांना त्रास दिला लोकसभेला कार्यक्रमच केला यांचा ती मोहीम जर शेतकऱ्यांनी हातात ना शेतकऱ्यांच्या पायावर लोण घेते नि करावंच लागणारे फडणवीस साहेब हमेशाच मराठ्यांचा अवमान आहेत अपमान करणारे आहेत शेतकऱ्याला कधी सुखी दिवस येऊ देणार नाही म्हणून शेतकऱ्याने सुद्धा झटका दाखवणं गरजेचं आहे आणि माझं एक शेवटचं म्हणणं आहे शेतकऱ्यांनी स्वतःची लढाई स्वतः हातात घ्या त्याच्याशिवाय सुखी दिवस आपल्याला उगू शकत नाहीये आपली लढाई आपण हातात घ्या मायावर विश्वास ठेवू नका नेत्यावर ठेवू नका काहीही खरं नाही यांचं बच्चू कडूंनी हे आंदोलनाचं नेतृत्व केलं मात्र बच्चू कडू काही दिवसातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले दिसतील असं म्हटलंय राणा राणा ते, ते मला माहित नाही मला त्याच्यात पडायची गरज नाही परंतु एक गोष्ट खरी आहे शेतकऱ्यांना सरकारने फसवलं तुम्ही मदत कधी देणार जून मी नागपूरचं आंदोलन म्हणत नाही आंदोलक म्हणत नाही नेतृत्व करणारे म्हणत नाही मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला पद्धत फसवलं आता माझा आत्ता दुखतय आहे समजा मला आत्ता दवाखान्यात न्यावा लागेल सहा महिन्याने नेलो जगन का तसं शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे आज त्याचं रान होऊन गेलं पीक होऊन गेलं त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडात घास येणार होता देव गेला दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाच्या दोन घास सोयाबीन विकून कापूस शिकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो कपडे घेणार होतो सगळं वाहून गेलं आता मदतीची गरज आहे पण साहेब तुमच्या बोलबच्चनं तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचा पोट नाही भरला शेतकऱ्यांना शंभर टक्के फसवलंय आता कर्जमुक्तीची गरज आहे आता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट आता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं म्हणजे तीन -तिन। तीन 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 वर्षाचं रखाडलेली त्यांच्या ती माघारी येतील तुम्ही ते सगळं सोडून दिलं सहा महिन्याने करू आणि एक वर्षाने करू एक काय करायचं आणि त्या कारण काय राणी यांचं काय खरंय मी तर म्हणतो ती समिती भमितीनं ती पहिली रद्द करा समिती मा आहेत की पुणे बघितले दोन वर्षात इतक्या दो समिती आल्या कुंकडे गेले त्यांच्या बसलेल्या पण त्यांनी का वाचिलं नाही हे सगळं खोटं आहे कुठेतरी तुम्ही म्हणताय सरकारने फसवलं मात्र दुसरीकडे कर बच्चू करू आता विजयी सभा घेत आहेत आम्ही जिंकलो अशा पद्धतीची वक्तव्य करतायत त्याकडे कसं बघतो मी ना बोललो पच्चू भाऊ बद्दल ना शेट्टी साहेबांबद्दल ना तोपकर साहेबाबद्दल ना तो त्यांच्यात कोण कोण येत आणखी त्यांच्याबद्दल काय नवले साहेब यांच्याबद्दलही बोललो मी काय सांगतोय शेतकऱ्यांना फडणवीस साहेबांनी योग्य वेळेस शिनवलाय हीच आधार द्यायची आम्हाला गरज होती दिला नाही करेक्ट कार्यक्रम केला शेतकऱ्याचा फडणवीस साहेबांनी ते लढले कोणी ना कोणीतरी पुढे येऊन लढतंय नाव ना हो तरी आपल्या आपल्यात कोरट होता त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची लढाई हातात घ्या ही सगळ्यात मोठा मंत्र तीस जूनचं अल्टिमेटम तुम्हाला मान्य आहे का आणि तुम्ही समजा असेल तर काही लढा आता काय पंचायत होईल तुम्हाला सांगतो मी आता उभा करायला जावा तर फडणवीस साहेबाकडे एक टीम आहे सोशल मीडियावर गुळ गुळ करणारी ते म्हणणार यांना ते मान्य नाही म्हणजे ती अर्धे फोडणार आमच्या इकडं म्हणजे पसरून येणार त्याला नेरेटिव्ह शेट करायला गैरसमज पसरलेला देवेंद्र फडणवीस साहेब इतका हुशार माणूसच नाही हा तुमच्या तुमच्यासुद्धा इचकून देऊ शकतो ते असा माणूस हो ना अर्धी माया, माया, इचकून दिलते पण मी निभार लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं की रिअली मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो प्रामाणिकपणानं बोलतो पुन्हा काय करायला जावं ते पुन्हा म्हणणार आम्ही देत होतो कर्जमुक्ती यांना जमतच नाही आम्ही भरपाई देत होतो यांना जमतच नाही मुद्दाम राजकारण करायचं कुठं आणून टेकणार राजकारणाबाई त्यांना एकळ सांगणार यांचं नेतृत्व मान्य नाही असं बातम्या पसरणार म्हणजे कुणाचं बच्चे भाऊचं त्यांचे त्यांना दुसरं आंदोलन ठेवायचे काय करेल असं सुद्धा डाव होऊ शकतो पण जर शेतकरी म्हणले पट्टे उतार मग ना सळके पळत करतो यांना कसं काय ठेपायला येत नाही ते होऊ शकतं असं ही मला शंका आहे ते करू शकत पण शेतकऱ्यांना प्युअर फसवलं आणि ते आम्हाला आता मान्य नाही पाटील दुसरी गोष्ट डॉक्टर आत्महत्या आरोप प्रत्यारोप होत आहे बीड जिल्ह्यामध्येच ते डॉक्टर होते मुले डॉक्टर आता या प्रकरणाकडे कसं को त्या लेकराला न्याय द्यायचा सोडून ना, वोल वोल ना। दुन, हे राजकारण लोकांच्या आळ्या वळवळ करत्या लय कंड यांना हे तिसरीकडे नेणार यांचे जुने हेवे दावे त्या लेकराच्या आडून काढणार आता याला टार्गेट करणार त्याला टार्गेट करणार तिने काय म्हणलंय कोण अधिकारी आहेत काय त्यांना फाशी होणार का त्यांना सगळं त्यांचं काय म्हणूयात आपण चार्जशीट व्यवस्थित होणार का त्याच्यात यासाठी मागित नियुक्त करणार का ह्या गोष्टीकडे लक्ष नाही देणार ठेलं डांबून हणल त्याने त्याचे पैसेच बुडिले त्याला काय उचलून अरे लेखीच काय झालं बघ ना आधी आमच्या पर्यटवाल्या काल ते ताईचं दिलं सोडून ते लेखीच तिसरीकडं सुरू केलं राजकारणाकडे म्हणजे विषय भरकटायचा त्या लेखीचा न्याय अंधारात राहू नये राजकारण्यानी खबरदारी घ्या धन्यवाद अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा